शेतकऱ्यांनो, आनंदाची बातमी! आज दुपारनंतर पीएम किसानचा हप्ता खात्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता जाहीर करणार आहेत. या योजनेअंतर्गत देशभरातील नऊ पूर्णांक तीन कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये थेट जमा करण्यात येणार आहेत. ही योजना दोन हजार एकोणावीस पासून सुरू झाली असून लहान व मध्यम शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची मदत दिली जाते. ही रक्कम वर्षातून तीन हप्त्यांमध्ये म्हणजे दर चार महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवली जाते. आतापर्यंत एकोणावीस हप्त्यांचा लाभ शेतकऱ्यांना मिळालेला आहे आणि आज विसावा हप्ता वितरित केला जाणार आहे. आजच्या हप्त्यामध्ये सरकारकडून एकाच दिवशी तब्बल अठरा हजार सहाशे कोटी रुपये रक्कम वितरित केली जाणार आहे. देशभरातील लाखो शेतकरी थेट किंवा ऑनलाईन माध्यमातून या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरली आहे. दर चार महिन्यांनी मिळणारी ही मदत शेतकऱ्यांच्या शेतीसाठी उपयोगी पडते आणि घर खर्चाला हातभार लावते. आज पंतप्रधान मोदींचा दिवसभराचा दौरा असणार आहे, त्यामुळे पीएम किसानचा हप्ता दुपारी चार नंतरच खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. आतापर्यंत तुमचे किती हप्ते जमा झाले, कमेंट करा.